गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजचा दिवस आनंदी आरोग्याचा जाऊस हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर सकाळचं वातावरण किती छान आहे ना. जेवढं पाणी तुम्ही झाडांना घालणार तेवढं हिरवगार कलर येत असतो. कसं आहे माहिती आहे का, ह्या वर्षी उन्हाळा खूप लवकर चालू झाला आहे. तर उन्हामुळे बघा झाडांचा कलर पूर्ण बदलला गेला आहे. जसं पावसाळ्यात टवटवीत कलर असतो तसा उन्हाळ्यामध्ये येत नाही. जसं आपण पाणी घालतो तसंच झाड एक दिवस टवटवीत राहतं, नाही तर हाय तसंच परत होऊन जातं. तर बघा अजून तीन महिने जायचे आहेत, भरपूर असं ऊन वाढणार आहे. तर सर्वांनी स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे, खास करून शेतकरी लोकांनी त्यांनी त्यांची काळजी घ्यायला पाहिजे. उन्हात काम असतात, प्रवास असतो, त्यांनी तर खूपच त्यांची पण काळजी घ्यायला पाहिजे. सगळ्यांनी आपलं आपली काळजी घ्या. तर तुम्ही बघू शकता हे सगळे माझ्या अंगणातले झाडं आहेत. हे तर लग्नाच्या अगोदर सारांच्या पप्पांनी त्यांनी लावले होते. हे ना देवी देवीवरचं झाड आहे. हे देवीवरती ह्याची सावली एकदम अशी छान राहते. आणि हे नारळाचं झाड आहे ना, हे लग्नाच्या वेळेस मी लावलं होतं, माझ्या माहेरातूनच दिलं होतं मम्मीने त्यांनी. तर मी लग्न झालं दहा दिवसांनी काय ते लावलं होतं. तुम्ही बघू शकता किती त्याची छान वाढ झाली आहे ना. तर किती छान असे झाडं दिसत आहेत घरासमोर. तर आता मी आली आहे घरात. तर आता सकाळची पण रुटीन मी चालू केली आहे. तर अशी मी मलाई आहे ना रोज दुधावरची काढून ठेवत असते किटलीमध्ये, आणि जेव्हा माझी किटली भरते तेव्हा मी तूप करत असते. तर रोजची मला मलाई साठवून ठेवत असते मी. तर बघू शकता तुम्ही अशी ठेवली आहे मी. हाय हॅलो सगळ्यांना, तुम्ही सगळे कसे आहात? होप्स सगळे मजेतच असतील. तर आजचा दिवस तुम्हाला आनंदी आरोग्याचा जाऊच हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. Sneha Belge ह्या मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला, आज आहे शनिवार, तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या इथं असतो बाजार, तर सकाळची घाई वगैरे सगळीच असते. तर आज तर काय सारांच्या पप्पांनीच देव वगैरे पूजा केली आहे, फक्त मी दर्शन घेतले देवांचं आणि आता मी माझ्या कामाला सुरुवात केली आहे. तर कामाला सुरुवात करण्याच्या आधी मला तुमच्यासोबत काहीतरी शेअर करायचं आहे, तर मी तुम्हाला सांगते. तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या घरातले फॅमिली मेंबर तर आपल्याला कमेंट करत राहतातच, ते तर काय आपल्यासाठी चांगलंच वाटतं आपल्याला, बट एखादी नवीन कमेंट आली ती पण छानच वाटते. तर आपल्या घरातले आपले माझे मिस्टर कमेंट करतात, माझा भाव, माझी माझी मावशी आहे ती पण कमेंट करते, मामा, बहीण, असे सगळे जेवढे फॅमिली मेंबर आहे सगळ्यांचे काही नावं घेणं पॉसिबल नाही होत, तर असे कमेंट करत राहतात. पण जी नवीन कमेंट येते ना ती थोडीशी आपल्यासाठी वेगळीच असते ना, तर तुम्हाला तर माहितीच आहे. तर त्या त्या ताईंचं नाव आहे पूजा ताई, तर त्यांनी मला एक छान अशी काल कमेंट केली आहे, ती वाचून मला खूप छान वाटलं. तर पूजाताई, तुम्ही जर हा ब्लॉग बघत असाल तर मी तुमचं नाव ब्लॉगमध्ये घेतलं आहे, तर नक्की माझा ब्लॉग बघा. तर छान वाटलं, त्यांची कमेंटही मला छान वाटली. तर त्या म्हणल्या की तुम्ही रोज देवपूजा करताना व्हिडिओ शेअर करत जा. तर ओके, मला जसं पॉसिबल होईल तसं मी नक्कीच तुमच्यापर्यंत व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करत राहणार आहे. तर चला, अशी छान कमेंट जर आली ना खूप छान पण वाटतं.
तर चला, आता डेली रुटीन पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. सकाळची तर खूपच घाई असते. आता जर बाजार म्हटलं तर तुम्हाला माहितीच आहे, ओव्हरच म्हणजे जास्तच असते. तर चला, सारांशला पण आता फ्रेश केलं आहे, मी पण फ्रेश झाली आहे, देवदर्शन पण झालं आहे माझं, चहा वगैरे पण घेतला आहे. आता चला, तर आज शनिवारचं तुम्हाला माहितीच आहे, बाजार आणलाय. तर काय काय आणलंय मी तुम्हाला दाखवते आज. आज खूप सारे भाजी जास्तच आणलाय भाजीपाला आज. तुम्ही बघू शकता आज बाजारातून काय आणले. करडीची भाजी, कोथिंबीर, काकडी, गाजर, कांद्याची पात, फ्लावर, टमॅटो, वाटाणे, मिरच्या. आज भाजीपाला आणलाय, छानच आणलाय आज. अंश, काय पाहिजे तुला? ऊस खायचा तुला? ऊस आणला तू? कोणी आणला? पप्पानी आणला. ओके, पप्पाला सांग ना मग फोडून द्यायला. जातो पप्पाकडे? हाय कर सगळ्यांना. इकडे बघ, इकडे हाय कर. हाय, गुड मॉर्निंग. चालला. <laughs> भाजी वगैरे ठेवली आता फ्रीजमध्ये सगळं, पण पालेभाज्या आहेत ना त्या मला अजून निवडायच्या बाकी आहे. म्हटलं आता तोपर्यंत पहिला स्वयंपाक करून घेते. तर स्वयंपाकमध्ये आज मी कणिक मळली आहे आणि कांद्याची पात करायची आहे मला. तर कांद्याची पात चिरून वगैरे मस्त स्वच्छ धुवून मग त्याच्यात आज मी आहे ना चण्याची डाळ पण भिजत घातली आहे. तर म्हटलं चण्याची डाळ टाकून करूया आपण कांद्याची पात. खूप दिवस झाला काही केलीच नव्हती, तर आज आणली होती, म्हटलं करूयात. तर चला स्वयंपाक करून घेते. सारांश पण हाय खेळतोय तोपर्यंत एक एक काम आवरलं ना पटकन होऊन जातं. कांद्याची पात आहे ना बारीक चिरून घेतली आहे आणि त्याला चांगली धुवून घेतली आहे. तर आता मी कांद्याची पात केली, ती कशी केली तुम्हाला मी सांगते. तेल टाकलंय, तेलामध्ये थोडंसं लसूण टाकलंय. लसूण आहे ना आपण आहे ना ठेसून टाकायचं, कापून नाही टाकायचं. ठेसून टाकलं चव आणखीन थोडीशी जास्त चांगली येते. त्याच्यानंतर डाळ टाकली, थोडंसं तिखट टाकलं, हळद टाकली आहे आणि भाजी टाकली. मग भाजी टाकल्याच्या नंतर मीठ टाकायचं आणि भाजी थोडीशी वाफलत आली ना मग शेंगदाण्याचं कूट टाकायचं. ही भाजी खायलाच खूप छान लागते. मग शेंगदाण्याचं कूट आता नाही टाकायचं, हे थोडंसं पाणी आहे ना ह्याच्यात, हे थोडंसं वाफलत आलं ना मग लास्टला गॅस बंद करायच्या टायमाला दोन मिनटं अगोदर मग शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं. तर छान वाटते अशी भाजी केल्यावर. आणखीन चपात्या पण करायच्या, आता करते. तर बघा आता मी शेंगदाण्याचं कूट टाकलं ह्याच्यात, छान झाली भाजी. आता आपण दोन मिनिटात गॅस बंद करून टाकायचं आहे. मी त्याला पाण्याचा शिपका वगैरे काय देत नाही, अशीच वाफावर शिजून देत असते. तर म्हटलं आता कढी करायची. तर दही होतं घरात शिल्लक, म्हटलं आपण कढी तरी करून घेऊयात. तर वाटण वाटून घेते आणि कढी करते छान. तर आता कढी करते. तर वाटण वाटून घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं दही आणि चण्याचं पीठ पण टाकले, ते पण आता वाटून घेते. तर कढी पण झाली आता आपली. कोथिंबीर टाकून घेते थोडीशी, वरून कोथिंबीर टाकली ना चांगली चव येते. कोथिंबीर पण टाकली.
आता कढीमध्ये ना मी जास्त ना हळद नाही टाकत, मला हळद नाही आवडत कढीमध्ये. अशी मला ना वाईट टाकते मी, पण थोडीशीच टाकते, जास्त टाकली नाही आवडत मला. तर तुम्ही बघू शकता मला जास्त कढीमध्ये हळद असली ना मला आवडत नाही कढी, म्हणून मी जास्त हळद टाकत नाही, थोडीच टाकत असते. तुम्ही बघू शकता अशी व्हाईट कलरमध्येच मला आवडते. तर कढी पण झाली आहे आपली, कांद्याची पात पण झाली आहे. आता चपात्या वगैरे करून घेते. वगैरे झाली आता करून, तर आता जेवणच करायचं आहे थोड्या वेळात. तर सारांश पप्पांनी या भरण्या आणल्या होत्या. किती जरी आपल्या घरात स्टीलचे डबे असले ना तर कुठे ना कुठे आपल्याला कमीच पडतात, काही ना काही ठेवावंच लागतं. त्यांना बोलली होती मी घेऊन या, तर ते आलेत आता घेऊन. तर मी काम वगैरे करत असते ना, सारांश मध्ये येत असतो, तर त्याला सर्दी खूपच आहे, सर्दी काय त्याची जातच नाहीये. तर सारांश तर काय माझ्या हाताने दवा पित नाही, मग त्याचे पप्पाच त्याला दवा पाजत असतात. मग त्या आम दोघांकडून दोघं पण लागतात त्याला, तर आम्ही दोघं असल्याशिवाय तर काय औषध घेत नाही, त्याच्यामुळे त्याला आता औषध दिलंय. चला आता जेवण करायचंय. सारांश बघू शकता काय करतोय. सारांश काय करतो तू? जेवण भाजी खातो, भाजी खातोय. भाजी खायची असते? हा हो हा हो, नुसतं हा हो. चला या सगळ्यांनी मग जेवण करायला. आता आम्ही तर जेवायलाच बसणार आहोत.
कुठे गेली?
तुला गेली खाली.
कोण आलंय? दीदी आली तुझ्यासोबत खेळायला? शाळा सुटली ती तुझी?
हा.
आणि अनिकेत
गेला दुकानात.
बरं आहे त्याचा ताप आता. कोण आलंय? दीदी आली ना? तर आता आपलं जेवण वगैरे झालंय, कपडे पण वॉश करून ठेवलेत मी. उन्हात सुकून जाते तोपर्यंत. सारांश दीदी आली ना, तर सारांशला बोलली तोपर्यंत खेळ. मग तोपर्यंत ना आज मला ना क्लिनिंग करायची किचनची, ती पण करून घेते. आपण काय करतो रोज खालून खालूनच आपला जिथपर्यंत हात जातो आपण तिथंच करतो, वरची क्लिनिंग राहून जाते आपली. तर आज मी आहे ना डीप क्लिनिंग करणार आहे. तर किचनवर उभे राहून सगळं खिडक्या वगैरे चांगल्या वॉश करणार आहे. तर चला व्हिडिओ बघा तुम्ही, मी कशी करते काय करते. शनिवारी घर क्लीन करायलाच हवं. चला तर तर चला आपण रोजच्या कामात असं खालच्या खाली साफसफाई चालू असते. तर मग आज शनिवार होता, म्हटलं आज वरचं सगळं क्लीन करून घ्यावं आणि शनिवारच्या दिवशी आपण घर क्लीनच करायला पाहिजे. वर काय माझा हात जात नाही म्हणून मी असं वर चढून क्लिनिंग करत असते. मग मी सारांच्या पप्पांना बोलले, थोडासा कॅमेरा पकडायला लावला, थोड्या गप्पा पण चालू होत्या, थोडीफार चेष्टा मस्ती चालू होती. दररोजच्या घरामध्ये असतं जे प्रत्येकाच्या घरामध्ये असतं तेच. आणि मज्जा मज्जा मस्ती झाल्याशिवाय संसाराला गोडी पण नसते. जास्त आनंद पण काय खरा नाही आणि जास्त दुःख पण काही नाही. थोडंसं आंबट गोड संसारात पाहिजेच असतं. तर चला आमच्या तर काय गप्पा चालूच होत्या, थोडीशी मस्तीही चालू होती आमची. ते माझ्याशी बोलत होते, मी त्यांच्याशी गप्पा मारत होती. मग किचनमध्ये असं मी क्लिनिंग करून घेत होते. वरच्या खिडक्या वगैरे मी सगळ्या धुवून घेतल्या. मग मी खाली गॅस वगैरे पण मला धुवायचा होता. तर उन्हाळ्यामध्ये ना आम्हाला पाण्याचा थोडासा प्रॉब्लेमच येत असतो, त्याच्यामुळे थोडंसं पाणी मला जपूनच वापरावं लागतं. तसे तर आठ महिने तर काही नसतो प्रॉब्लेम, पण उन्हाळ्यामध्ये पण फक्त मेमध्ये जास्त थोडासा प्रॉब्लेम असतो. मग सगळ्यांनीच आपलं पाणी तर व्यवस्थितच वापरलं पाहिजे. त्याच्यानंतर असं मी किचन खालचं पाणी वगैरे काहीच किचनवर ठेवत नाही, सगळं पाणी वगैरे वॅपरने काढून घेत असते. पाणी ठेवल्यावर मग चा म्हणजे मुंग्या वगैरे पण होतात. आता उन्हाळ्यामध्ये असं झालं आहे ना की सा मुंग्या कुठे पण होत आहेत. माझं तर ह्या मुंग्यांमुळे तर डोकंच काय बंद पडून जातं, सारख्या मुंग्या मुंग्याच होत असतात. तर मी व खालची भांडी पण आता घेतली आहे, वरती मी गॅसची भांडी पण लगेच लावून टाकते गॅस धुतल्याच्या नंतर. तर तुम्ही बघू शकता असे भांडे वगैरे पण घासून ठेवलेत. भरण्या पण होत्या आज घासायला. तुम्ही किती जरी तुमच्याकडे भांडे असले तरी भांडे काही कमी पडतातच, पण मला थोडंसं सामान पण होतं, म्हटलं मी सारांच्या पप्पांना थोडंसं घेऊन या, तर ते आले होते मग आता घेऊन. तर असं किचन तुम्ही बघू शकता किती छान क्लीन केलं आहे. तर गॅसवर थोडे पण मी डाग काय ठेवत नाही. आता तुम्ही बघू शकता खिडकी पण अशी छान क्लीन केली आहे. किचन जर असं थोडंसं क्लीन करून जर ठेवलं ना तर नंतर आपण जेव्हा किचनमध्ये येतो ना खूपच छान वाटतं, असं एकदम छान झाल्यासारखं वाटतं.
शनिवारी घरची साफसफाई केलेली खूप चांगलं असतं. आपल्या घरातली दलिंद्री निघून जाते, मी असं ऐकलेलं पण आहे. आणि शनिवारी साफसफाई केलीच पाहिजे. शनिदेवांना प्रसन्न ठेवण्यासाठी घर स्वच्छ असणं खूप गरजेचं असतं. आणि शनिवारी घरातली दलिंद्री रोपी घाण घाण काढून टाकली तर आपल्या घरामध्ये सदैव स्वच्छता असते. त्याच्या घरामध्ये माता लक्ष्मी हमेशा टिकून राहते आणि त्यांच्या घरामध्ये स्वच्छता नसते तिथे जास्त वेळ माता लक्ष्मी टिकून राहत नाही. घराची साफसफाई करण्याचा दिवस म्हणजे शनिवार. आणि मी जेवढी दलिंद्री बाहेर काढता येईल तेवढी मी शनिवारीच्या दिवशी काढत असते. तर तुम्ही बघू शकता मी असे ड्रॉवर वगैरे असे साफ करून घेतलेत. तर खूप चांगलं मानलं जातं शनिवारी साफसफाई केल्यावर आपल्याला जे काय असतं ते सगळं बाहेर निघून जातं. आणि जेव्हा आपण किचनमध्ये येतो अशी सगळी साफसफाई केलं तुम्ही बघू शकता किती असे ड्रॉवर मी एकदम स्वच्छ करून घेतलेत. तर या ड्रॉवरमध्ये माझा काही हात जात नाही जास्त, तरी पण जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी पुसत पण असते. जेव्हा आपण किचनमध्ये क्लिनिंग करत असतो, किचनमध्ये जेव्हा क्लिनिंग सगळी झालेली असते जेव्हा आपण येतो तेव्हा असं खूप छान वाटतं, मला तर खूप छान वाटतं. त्याच्यानंतर मग मला फॅन पण पुसायचा होता. फॅनला तर काय माझा हात जातो त्याचं काय नाही, बट ड्रॉवर्सच्या वरती ड्रॉवर्समध्ये पण हात जातो माझा पुसायला, पण असं जास्त वरती पण जात नाही. सारांश खाली खेळत होता, मला बोलत होता मम्मा तू पडशील, मम्मा तू पडशील. त्याच्यासोबत मी बोलत होती, मग मला हसायला येत होतं तो असं बोलत होता तेव्हा. असं पण वाटतं ना, लहान आहे तरी त्याला किती समजतं, त्याला किती काळजी आहे ना आईची. तर मला म्हणत होता मम्मा तू खाली उतर ना, तू पडशील ना, तू खाली उतर. तर बघू शकता आता मी त्याच्यासोबतच बोलत आहे. तर आता मी आहे ना सगळं क्लीन वगैरे करून घेतलंय किचन. तर आपण काय करत असतो, जिथपर्यंत आपला हात जाईल तिथपर्यंतच आपण क्लीन करत असतो, पण तिथं तेलकट उडालेलं पण असतं, तिथपर्यंत आपला हात काय जात नाही, पण आपण काय क्लीन करत नाही. त्याच्यामुळे मग शनिवारी ना आपण घर क्लीन केलंच पाहिजे. का केलं पाहिजे हे तुम्हाला समजलंच असेल. आणि मी आज मस्त विंडोज आणि हे सगळे वरचे वर ड्रॉवर, फॅन सगळं आज क्लीन करून घेतलंय. म्हटलं आजचं शनिवारी आज क्लीन करून घेऊयात, त्याच्यासाठी मी क्लीन करून घेतलंय आज. छान असं आज किचन पण बघायला खूप छान वाटतंय. तर आज मस्त सगळं क्लीन करून घेतलंय आणि आज माझं किचनमध्ये आलं ना खूपच छान वाटतंय. तर आजच मला आवडतं क्लिनिंगच्या बाबतीत माझं तर खूप हे, मला तर क्लीनच आवडतं, त्याच्यासाठी मी करत पण असते. मला थोडं पण क्लिनिंगमध्ये असं वाटत नाही काय टाईम झाला आहे काय असं नाही, जे जेवढा टाईम होईल तेवढा, पण घट घर मला क्लीन हवं असतं, तर मी त्यासाठीच करत असते. तर चला आज उन्हाळा लागला आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, तर गरमी पण चालू झाली आहे. तर आपल्याला आज ए सी सर्व्हिसिंग करायचं आहे. तर ए सी सर्व्हिसिंगचे माणसं पण थोड्याच वेळात येणार होते, अजून काय आले नाही आहे. तर मी म्हटलं सारांशला पण थोडं झोपील वगैरे लावते आणि त्याच्यानंतर मग ते मध्ये जर आले तर सारांश झोपेल, कारण की मध्ये मध्ये नको त्यांनी करायला. मग ते येणार होते, त्यांना पण फोन केला होता. आमची तर ए सी आहे ना आठ महिने तर काय चालूच नसते, पण हे चार महिने तर आम्हाला ए सी दिवस दिवसभर पण रात्रभर पण चालूच असते, कारण की गरमीच तेवढी असते.
तर बोलवले त्यांना, येतील ते थोड्या वेळातच आणि सर्व्हिसिंग करते, दाखवते मी तुम्हाला. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आता सारांशला पण झोपी लावले, तर त्याला झोपी जर नसतं लावलं तर त्यांनी ह्यांच्यामध्ये मध्येच केलं असतं. तर त्याला मी पहिलं झोपी लावून घेतलं. मग ए सीवाले पण आले होते, त्यांनी आम्हाला अशी चांगली एक सर्व्हिसिंग पण करून दिली. सारांचे पप्पा पण उभे होते. अशी तुम्हाला तर माहिती आहेच उन्हाळा लागल्यावर किती गरम होतं, तसंच काहीतरी. तर आठ महिने तर काही ए सी लागत नाही, थंडी आणि पावसाळ्यामध्ये तर काही ए सी लागत नाही, पण उन्हाळ्यामध्ये तर लागतेच. तर आमची तर ना तर थंडीमध्ये आठ महिने तर आम्ही ए सीसुद्धा लावत नाही, पण हे चार महिने ना आम्ही दिवस रात्र आमची ए सी काय चालूच असते, बंद तर काय होतच नाही. तर सारांशला पण आता ए सीची सवय लागली, जशी मला होती तशी. तर सारांशच्या पप्पांचं एवढं काय नसतं, लावली तर लावली नाही तर नाही, पण आम्हाला दोघांना तर लागते. त्याच्यामुळे तर मी आता सर्व्हिसिंग करून घेते ए सी. तर त्यांचं चाललंय असं सर्व्हिसिंग करतायत ते. म्हटलं तर आता केली ना सर्व्हिसिंग, म्हणजे जेव्हा आपण पावसाळा लागतो ना तेव्हाच एकदा करून घ्यायची. अशी वर्षातून दोनदा तर आमची करतच असतो आम्ही सर्व्हिसिंग. तर तिथं पाणी मारत होते ते, तर पाणी आहे ना असं फर्निचरवर खाली पडत होतं. माझं मन तर नुसतं हे होत होतं, पडतंय पडतंय पडतंय. मी सारखी तेच त्यांना बोलत होती पडून देऊ नका म्हणून. थोडंसं पडणारच होतं पण ते पडलं. नंतर ते गेल्याच्या नंतर मी असं क्लीन वगैरे पण करून घेतलंय. तर आता बाहेरचे पण बाहेर आलेत ते, बाहेर पण असं ए सी सर्व्हिसिंग चालू होती त्यांची. सारांचे पप्पा पण उभे होते, ते करत होते, तर ते बघत होते. तर आता तुम्ही तर बघितलीच ए सी वगैरे सर्व्हिसिंग केली. सारांश पण झोपला होता, तो आता उठलाय आणि आता मी त्याला दूध वगैरे देते आणि टेरेसवरती जाते, सगळे कपडे वगैरे काढून आणते, मग चहा वगैरे ठेवते, झाडू वगैरे पण मारायचं आहे. ह्या झाडाने तुम्हाला माहितीच आहे किती कचरा होतो, तर झाडू वगैरे पण मारायचं आहे. आणि बघते आता थोडीशी कामं पण आहेत ते पण आवरून घेते. आणि मग सारांशला पण थोडंसं त्याला आता थोडं ए बी सी डी वगैरे चालू करते शिकवायची. बोलतोय तो तसा, A for apple, B for ball असं सगळं बोलतोय, वन टू टेनपर्यंत पण बोलतोय. पण आजपासून बघते त्याला, त्याला पण घेऊन बसावं लागेल एक तास अभ्यासासाठी आता. आणि बाकीचे पण कामं असतात ती पण आवरायची असतात. मिस्टरांना पण चहा घ्यायचा आहे, चहा पण ठेवते आता. तर चला व्हिडिओ बघत राहा.
तर आता देवपूजा वगैरे झाली आहे, चहा वगैरे पण सगळ्यांनी घेतला आहे. आणि आता सारांश तुम्ही बघू शकता काय करतोय, त्याच्या हातानेच मेकअप करायचा आहे. मी त्याला बोलली मी करते तर नाही बोलतोय, रडतोय. तो बोलतोय मम्मा मला हाताने करायचं आहे. ते बघू शकता कसा करतोय, पावडर लावतोय. <laughs> दाखवू नको बोलतोय, दाखवा दाखवायला दाखवा <laughs> दाखवू नको बोलतोय. चाललंय त्याचा मेकअप करतोय, रडत होता आता शांत झालाय. तर आता स्वयंपाक वगैरे पण करायचा आहे. आज करडीची भाजी करणार आहे हाटून आणि भाकरी करायची आहे. तर करडीची भाजी सारांश पप्पाला खूप आवडते, तर करणार आहे मी आता. त्याचं बघा काय चाललंय, खेळतोय आपला. थांबा मी पावडर लावतोय बोलतोय. तर चला व्हिडिओ बघत राहा. कोथिंबीर, पालक, करडीची भाजी, भाज्या निसून घेतल्यात आता. तर पालक निवडत होती मी आता, तर ही करडीची भाजी निवडून ठेवली, त्याची भाजी करणार आहे. त्याच्यासाठी मी डाळ पण भिजत घातली आहे करडीच्या भाजीसाठी. तर पालक कर पालक निवडत होती, तर आज मला मम्मीचीच आठवण आली, कारण की मी होते तेव्हा मम्मीने पालक भजे केले होते आणि पालक डाळ केली होती, एवढी छान झाली होती ना, खूपच टेस्टी होती. तर तेच बघून आता मम्मीची पण आठवण आली. म्हटलं मी बघू शकता हा सारांश, सारांश पडशील वरती चढलाय आता. मटकी पण झाली आता फ्राय, घेते एका डिशमध्ये काढून. आणि आता ना करडीची भाजी टाकली शिजायला.
तर भाज्या वगैरे निवडून घेतल्यात, आता ठेवून दिल्यात फ्रीजमध्ये. तर सकाळी मटकी आणली होती ना, तर सारांच्या पप्पाला ना मटकी अशी फ्राय केलेली, फक्त मिरची कोथिंबीर टाकून त्याच्यावर शेव वगैरे टाकून खायला आवडते. तर सकाळीच आणली होती मटकी, म्हटलं तीच आता फ्राय करते सारांच्या पप्पांसाठी. आणि तुम्ही बघू शकता सारांश काय करतो. आता आपली भाकर पण छान झाली आहे. करडीची भाजी करते आता. मसाले भात लावलाय कुकरला आणि इथं छान तुम्ही बघू शकता करडीची भाजी केली आहे. झाली आता स्वयंपाक झालाय, आता थोडेसे भांडे वगैरे राहिले ते घेते आता आवरून. तर स्वयंपाक वगैरे झालाय, तुम्हाला तर माहितीच आहे करडीची भाजी केली मी हटून, भाकरी पण केल्या, मसाले भात पण लावलाय आता कुकरला. सारांश खेळतोय, त्याला पण मला जेवण भरून घ्यायचं आहे आता. तर आता वाजले नऊ, तर आम्हाला जेवायला काही उशीरच होत असतो, आम्ही काही लवकर जेवत नाही, दहा साडेदहा तर वाजूनच जातात. तर चला आजचा ब्लॉग तुम्हाला माझी साफसफाई कशी वाटली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला आजचा ब्लॉग माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नव्यानं भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.